आर पी आय पक्षाचे जिल्हाध्यक्ष नानासाहेब बागुल यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. आरपीआयचे जिल्हाध्यक्ष नानासाहेब बागुल यांच्या वाढदिवसानिमित्ताने मानव सेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीद ठेवून मध्यवर्ती रुग्णालय येथे रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. तसेच रुग्णालयातील भरती रुग्णांकडून आरोग्य सेवा सुविधा बाबतची आस्थेने विचारपूस करण्यात आली व रुग्णांना आरोग्य सेवा देताना आरोग्य अधिकारी आणि कर्मचारी यांच्याकडून दुर्लक्ष होणार नाही याबाबत सूचना देण्यात आल्या. संध्याकाळी उल्हासनगर तीन डॉक्टर आंबेडकर नगर चोपडा कोर्ट येथील कार्यालयात अन्नदान वाटप करून केक कापून उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी आमदार कुमार आयलानी, माजी सभागृह नेते राजेश वधारिया, भाजप नेता प्रदीप रामचंदानी, अमित वाधवा, शिवसेना महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, उपशहर प्रमुख अरुणा शान, संदीप भाऊ गायकवाड, पंडित भाऊ निकम, आरपीआय पक्षाचे कार्यकर्ते, महिला वर्ग आणि स्थानिक रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी कृष्णा महाले, उल्हासनगर.
आज या दवाखान्यामध्ये सेंट्रल हॉस्पिटल उल्हासनगर येथे तसं तर पूर्ण शहरामध्येच उल्हासनगरच्या नानांचा बड्डे साजरा होत आहे, परंतु आमच्या दवाखान्यामध्ये त्यांचे चरण लागले आणि दवाखाना पवित्र झाला असं म्हणायला काही हरकत नाही, कारण त्यांचा आज बर्थडे आहे. बर्थडे म्हणजे जन्मदिवस. तर ह्या जन्मदिनी त्यांनी एक संकल्प केला की आपण रुग्णालय सगळं बघून घेऊ. तर खरोखरच आज नानांनी पूर्ण रुग्णालय जिथे त्यांनी बघितलं नव्हतं तिथेसुद्धा त्यांना दाखवण्यात आलं. ऑपरेशन थिएटर दाखवलं, लेबर रूम दाखवली. लेबर रूम आणि ऑपरेशन थिएटर हे कसे आहेत हे त्यांनी डोळ्यांनी पाहिलं. म्हणजे आपण पाठवलेली पेशंट कुठे ऑपरेशन करतात आणि कुठे डिलिव्हरी होते आणि ते जन्मलेलं बाळ जर कमी वजनाचं असेल, काचेची पेटी काचेची पेटी म्हणतात, ते काचेची पेटी कुठे आहे ही पण त्यांना दाखवली. आणि त्याचबरोबर नानांनी एक तोंड भरून म्हणजे त्या ठिकाणांचं खूप कौतुक केलं. नाना, तुमचे आभार आहेत आणि तुम्हाला जन्मदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देऊन पुन्हा एकदा मी तुम्हाला वाढदिवसाच्या अजून हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे म्हणतो. आणि नाना, तुमचं असंच प्रेम आमच्यावरही राहू द्या. सगळ्या उ उल्हासनगरच्या जनतेवर तर आहेच, परंतु रुग्णालयातल्या प्रत्येक कर्मचाऱ्यांना ते ओळखतात. प्रत्येक कर्मचाऱ्यांना त्यांचं नाव काय ते कुणाला माहीत नाही, बागुल नावानं कोणी ओळखत नाही त्यांना, पण नाना नावानं मात्र प्रत्येकजण ओळखतो आणि त्यांच्या शब्दाला कुणीही ना म्हणत नाही, म्हणून ते नाना आहे.
जन्मदिवसाच्या शुभेच्छा देतो. शंभर वर्षापेक्षा जास्त आयुष्य मिळावं त्यांना ही आणखी पुन्हा बुद्धचरणी प्रार्थना करतो. आणि मी पुन्हा एकदा माझ्या रुग्णालय आणि कर्मचाऱ्यामार्फत सर्वांच्या मार्फत शुभेच्छा त्यांना पुन्हा एकदा प्रदान करतो. जय हिंद, जय.
तरफ से, पूरे उल्हासनगर के तरफ से लाख लाख करोड़ करोड़ बधाइयां देता हूं. तालियां बजा के इनका स्वागत कीजिए जो उल्हासनगर के लिए. मुझे याद है वो दिन जब ये चौक सुना सुना लगता था. जब से नाना बागुल जी यहाँ पे चौक पे आके डॉक्टर बाबा साहब अंबेडकर जी का स्टेचू बनाया, मुझे बेहद खुशी हो रही है कि यहाँ जब भी यहाँ से जाता हूँ तो यहाँ पे चहल पहल दिखती है. और इनका विकास करने के लिए हमें पूरे शहर में इन्होंने जो जो झोपड़पट्टी इलाके हैं, बैरेक्स है, प्लाट्स है, हर चीज में इन्होंने हर जगह पे इन्होंने मदद की है और सरकार में आवाज उठाने के लिए हमेशा हमारे साथ में रहते हैं. ऐसे भाई का आज जन्मदिन है, मैं उनको कोटि कोटि नमन करता हूं. और आने वाले इस साल में जो चुनाव होने हैं, वापस से नाना बागुल जी एक बड़े ओहदे पे आके इस उल्हासनगर में काम करेंगे, ऐसा मुझे पूरी आशा है. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्यापारी असो उल्हास.
दादा म्हणजे माझे भाऊ, जेव्हा मला माईक देता वेळी आपले उद्घोषक हिंदीमध्ये म्हणत होते, यांना वाटलं तर फक्त हिंदीत बोलणार आहे, पण तसं नाहीये. दादाने मराठी शिकवली आहे, खूप चांगली शिकवली आहे. यांची उदंड आयु होणार आणि लोकांच्या दुःखा आणि सुखामध्ये प्रत्येक वेळी लोकांची सेवा करत राहणार, हीच ईश्वरद्वारे प्रार्थना करतो की.
स्टेजवरून खाली उतरायचं काही मिलिंदजी गायकवाड साहेब.